आपण लठ्ठ का होतो? लठ्ठ होण्याची अनेक कारणं आहेत. जसं जसं वय वाढतं तसं माणूस लठ्ठ होतो. पुरुषांमध्ये वयाचं एकोणतीस ते चौतीस हे पाच वर्ष आहेत ज्याच्यात त्यांचं वजन जास्त वाढतं, आणि महिलांमध्ये पंचेचाळीस ते एकोणपन्नास हा त्यांचा जो मेनोपॉजचा पिरियड असतो, रजोनिवृत्तीचा कालावधी असतो, त्यावेळेला त्यांचं वजन वाढतं. महिलांमध्ये वजन वाढण्याची प्रवृत्ती पुरुषांपेक्षा जास्त असते. अनुवंशिक घटकांमुळे पण लठ्ठपणा येतो आणि त्यामुळे बरेच लोक त्याचा फायदा घेतात किंवा गैरफायदा घेतात. त्यांना वाटतं तू लठ्ठ म्हटलं की माझी आई लठ्ठ, आजी लठ्ठ, आजोबा लठ्ठ, वडील लठ्ठ, त्यामुळे ते वारसा हक्काने मला आलेलं आहे, हे माझी काही चूक नाही असं म्हणण्याचा लोकांचा प्रयत्न असतो. पण लक्षात घ्या की शंभर जर तुम्ही लठ्ठ लोक घेतले तर त्याच्यापैकी फक्त एक किंवा दोन लोकांना अनुवंशिक कारणांमुळे लठ्ठपणा आलेला असतो, बाकीच्यांनी तो कमवलेला असतो. त्यामुळे अनुवंशिकतेला ब्लेम करायचं कारण फारसं नाही. शारीरिक श्रमांचा अभाव, कामच राहिलेलं नाही. घरी गेलं, घरामध्ये जी कामं असायची पूर्वी, धुणं धुणे किंवा काय बरीच कामं असायची, पाणी आणण्यापासून असायची. आता सगळ्या गोष्टी मिक्सर आहे, ग्राइंडर आहे, फ्रीज आहे, टी व्ही आहे, वॉशिंग मशीन आहे, काम राहिलेलं नाही. पूर्वी असं होतं की भाजी आणायला जायचे तर लोक पायी जायचे, फार तर सायकल वापरायचे. आता घरामध्ये चार लोक असतील तर पाच गाड्या असतात, अशी परिस्थिती. एक कार आणि चार सगळ्यांच्या टू व्हीलर. मी एक्क्याऐंशीला जेव्हा मेडिकलला ॲडमिशन घेतली औरंगाबादला, तेव्हा माझ्या शंभरच्या बॅचमध्ये दोन मुलांकडे स्कूटर होत्या फक्त, आणि एका सरांकडे मारुती एट हंड्रेड होती. आज माझ्या लातूरच्या दीडशेच्या ॲडमिशनच्या बॅचमध्ये मला वाटतं एक दोनच मुलं असे असतील की ज्यांच्याकडे टू व्हीलर नाही कुठली. तर इतका बदल घडलेला आहे. पण नवीन नवीन फ्लॅट सिस्टीम येतात आता. लातूरमध्ये आता माहीत नाही, पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडंसं मागे स्लॅक होतं वाटतं, पण आता पाणी आलं तर आता बांधकामं सुरू होतील. तर बिल्डर तुम्हाला ऑफर काय काय देतात की तुम्ही दारासमोर उभं राहा, दोन टाळ्या वाजवल्या की दरवाजा उघडेल, सोफ्यावर बसा, तीन टाळ्या वाजवा की पंखा चालू होईल. म्हणजे श्रीमंत असणं म्हणजे काम न करणं, श्रमाची प्रतिष्ठा नसणं. म्हणजे समजा माझ्या केबिनमध्ये एखादा कोणी पाहुणा आला आणि मी जर पाण्याचा ग्लास भरून त्याला दिला तर ते म्हणतात की तुमच्याकडे अटेंडंट नाही का? तर मी उठल्यामुळे माझं थोडेफार काही कॅलरीज खर्च होणार असतील तर ती आनंदाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये काय मी काय गरीब होत नाही किंवा कोणी काही श्रीमंत होण्याचा प्रश्न नाही. त्यामुळे शारीरिक श्रमांचा अभाव आहे. डॉक्टर मुंदडा मागे उभे आहेत, मला वाटतं इथून बसा समोर.
सामाजिक आर्थिक स्थिती, जसं जसं तुमचा सामाजिक आर्थिक स्तर वाढत जातो तसं तसं तुम्हाला खाण्यापिण्याची अनेक ॲव्हेन्यूज अवेलेबल होतात. फास्ट फूड आहे, अमुक आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला इझिली अवेलेबल होतात. खाण्याच्या सवयी कशा आहेत त्याच्यावर देखील लठ्ठपणा अवलंबून असतो. मी नेहमी सांगत असतो, काही घरांमध्ये असं असतं की सकाळी ती बाई उठली की पहिलं काय काम करते तर ते गॅसवर चहाचं भांडं ठेवते आणि स्वतः पहिल्यांदा अर्धा कप चहा पिल्यानंतर मग पंधरा वीस मिनिटांनी एक एक कुणी घरातले लोक उठतात, नवरा उठला, मुलगा उठला, मग ते प्रत्येक वेळेला सगळ्यांच्या बरोबर ती बाई अर्धा अर्धा कप चहा पिते आणि हे चहाचं भांडं साडेदहा वाजता खाली उतरवतात. आता असं जर खाण्याची पद्धत असेल तर वजन वाढणारच आहे. काही लोक म्हणतात, आम्ही काहीच खात नाही डॉक्टर साहेब, दोन दोनदाच अर्धी अर्धी पोळी खातो. म्हटलं मग हे सगळं काय हवेने फुगवलं काय शरीराचं? मग नंतर लक्षात येतं की हा माणूस टी व्ही बघता बघता किती वस्तू खातो, चकल्या खातो. बायको सांगते की यांच्यापासून सगळं लपवून ठेवावं लागतं. अशा असतील काही घरं. तर अशा सवयी असतील खाण्याच्या तर वजन वाढतं. नैराश्य असलेल्या लोकांना वजन त्यांचं वाढतं, कारण ते एकटे असतात, त्यामुळे एक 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 ते भरपूर खातात. काही हॉर्मोन्स आहेत त्याच्यामुळे वजन वाढतं, त्याच्याविषयी मी बोलणारच आहे नंतर. दारू पिल्यामुळे वजन वाढतं, म्हणजे नुसतं दारू पिले तर वजन वाढत नाही, पण दारू पिल्या पिणारे लोक त्याच्याबरोबर जे खातात, एकदा कार्यक्रम सुरू केला की दोन दोन तीन तीन तास चालतो आणि म्हणून त्यांचं वजन वाढतं. धूम्रपानाचं धूम्रपानाविषयी असं म्हणतात की धूम्रपान करणारे लोक, सिगरेट पिणारे लोक हे न पिणाऱ्यापेक्षा त्यांचं वजन कमी असतं. त्यामुळे बऱ्याच तरुण लोकांना इथे बसलेल्या असं एकदम वाटायला लागलं असेल की चला आता सरांनी सांगितलंय तर वजन कमी करायचा चांगला मार्ग आहे स्मोकिंग करून. पण धूम्रपानाविषयी एक चांगली एक चांगलं वाक्य तुम्हाला सांगतो की धूम्रपान करणारे लोक कधीही म्हातारे होत नाहीत, आधीच मरतात. आणि त्याच्यामुळे जर कोणाला असं वाटत असेल की आपण धूम्रपान करून वजन कमी करू तर तो उपाय काही तुमच्यासाठी योग्य नाही, लक्षात ठेवा. शिक्षणामुळे आपल्याला आरोग्याविषयी जाणीव निर्माण व्हायला हवी, खरं तर आपल्याला healthy लाईफस्टाईलविषयी माहिती व्हायला हवी. पण तुमच्या घरातली जी मुलं आज medical, engineering, management, I I T अशा ठिकाणी आहेत, त्यांची खाण्याची स्टाईल बघा तुम्ही. आज एका हातामध्ये पेप्सी आहे, दुसऱ्या हातामध्ये पिझ्झा आहे किंवा बर्गर आहे. ही त्यांची खाण्याची पद्धत आहे. म्हणजे एकीकडे आपण health कॉन्शियस झालेलो आहोत, घरी चहा जेव्हा आईला तो मुलगा चहा करायला सांगतो तेव्हा अर्धाच चमचा साखर टाक सांगतो, कारण मी health कॉन्शियस झालो आता. आणि तिथे टेबलवर बसला की अर्धा लिटर पेप्सी पितो किंवा स्प्राईट पितो. शंभर मिलीलिटर कोल्ड्रिंकमध्ये अकरा ते बारा ग्रॅम साखर असते. म्हणजे पाचशे मिलीलिटर पिल्यानंतर पंचावन्न ते साठ ग्रॅम तो साखर पाच मिनिटात संपवतो, म्हणजे बारा चमचे साखर.
म्हणजे शिक्षणाचा दुष्परिणाम आपल्याला असा अशा प्रकारे बघायला मिळतोय. म्हणून या अभियानाची पुढची स्टेप अशी असणार आहे की शाळांमध्ये जाऊन आम्हाला हे शिकवायचं आहे की काय खायचं आणि काय खायचं नाही. आयांनी डब्यात काय द्यायचं. आजकाल डब्यामध्ये काय की जसं अमेरिकेमध्ये ब्रेकफास्टची फूड आहेत अवेलेबल, रेडीमेडच असतात ते, घरी कोणी काही बनवत ते बनवायच्या भानगडीत पडत नाही. तसं आपल्याकडे सुखवस्तू घरांमध्ये व्हायला लागलेलं आहे की काहीतरी ते सिरिलॅक खा, ओट्स खा, काहीतरी अमुक खा तमुक खा, आणि त्यांना गोडाचा ॲडिक्ट करून टाकतात लहान मुलांना. मग ते बोर्नव्हिटामध्ये काहीतरी टाकतात, कशात तरी काहीतरी गोड टाकतात, चॉकलेटचा फ्लेवर देतात, जेणेकरून ती मुलं आयुष्यभर त्यांना गोड खाल्ल्याशिवाय राहत नाही. कितीतरी मोठे लोक बघतो मी, वयस्क माणसं, ते म्हणतात डॉक्टर साहेब जेवल्यानंतर गुळाचा खडा का होईना आम्हाला खावाच लागतो. इथे काय असतील असे बसलेले लोक. तर हे ॲडिक्शन आहे बघा, हे साखरेचं ॲडिक्शन आहे, लक्षात घ्या. तर ते आपल्याला टाळणं आवश्यक आहे. ब्लॅक रेसमध्ये, निग्रोजमध्ये वजन लवकर वाढतं व्हाईट्सपेक्षा. काही औषध आहेत ज्याच्यामुळे वजन वाढतं. स्टिरॉइड्स म्हणजे ॲनाबॉलिक स्टिरॉइड ज्याला म्हणतो आम्ही, काही लोक डोपिंगमध्ये पकडले गेले, मल्ल वगैरे, की ते वजन वाढण्यासाठी अशा प्रकारची औषधं घेतात किंवा मसल वाढावे म्हणून घेतात, त्याच्याने वजन वाढतं. महिला जेव्हा गर्भधारणा होऊ नये म्हणून गोळ्या घेतात गर्भनिरोधक, तेव्हा त्यांचं वजन वाढतं. आणि जेव्हा आम्ही डायबेटॉलॉजिस्ट पेशंटला इन्शुलिनचे इंजेक्शन देतो औषध म्हणून, त्याचा एक साईड इफेक्ट वेट गेन असा असतो. त्या ज्या लोकांना इन्शुलिन चालू असतं, आता इन्शुलिनच काय, मेटफॉर्मिन सोडून सगळी औषधं, जेवढी काही औषधं आम्ही वापरतो, पायोग्लिटाझॉन असो, ग्लिपिप्राईड असो, कुठलंही असो, त्या सगळ्या औषधांमुळे भूक वाढते आणि वजन वाढतं. तर औषधांमुळे देखील वजन तुमचं वाढू शकतं. इतकी सगळी कारणं वजन वाढण्याची असू शकतात. एकोणीसशे ऐंशीचा कॉम्प्युटर बघा, आता दोन हजार अठराचा माझा मोबाईल माझा कॉम्प्युटर आहे. म्हणजे इन्स्ट्रुमेंट आपले छोटे होत चाललेत आणि माणसं मात्र जाडे होत चाललेले आहेत. व्यायाम करायला बघा, तुमची मुलं आता फुटबॉल खेळायला बाहेर जात नाही, मोबाईलवर फुटबॉल खेळतात. तर काय व्यायाम राहिला आहे? तो माणूस सांगतोय की I like to mix up my exercise routine, sometimes I right click, sometimes I double click. माऊसवर एवढंच माझं एक्सरसाइज आहे. आणि लोकांची मेंटॅलिटी, त्यांना म्हटलं की बाबा व्यायाम करा, डाएट करा, तर ते डॉक्टरला काय म्हणतात, diet, exercise, can't you just operate? त्यापेक्षा माझं काहीतरी ऑपरेशन करा, मला काहीतरी गोळ्या द्या, पण मला काही कंट्रोल करायला सांगू नका. अशी पेशंटची मेंटॅलिटी आहे.
या माणसाला सद्बुद्धी झाली आहे. तो म्हणतो मला टेनिस खेळायचं आहे, माझे बूट कुठे बघितले का असं विचारतोय. त्याच्या पायाकडे बघा, त्याने बूट घातलेले आहेत पण ते पोटामुळे त्याला ते दिसत नाही त्याचे बूट. अशी परिस्थिती आहे. असे पोट असलेले लोक मी इथे सुद्धा पाहिलेले आहेत, म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाहतो. काही लोकांनी पाहिले की बफेमध्ये ते गेले तर पोटावर ताट ठेवून जेवू शकतात, वेगवेगळ्या टेबलाची आवश्यकता नाही. पण चित्र मुद्दाम मी दुसऱ्या देशातली घेतो यासाठी की आजकाल भावना फार लवकर दुखावल्या जातात. तुम्ही म्हणायचे हे गंजगोलाईमध्ये पाहिले यांना आम्ही, <laughs> म्हणून चित्र दुसऱ्या देशातली घेतो फक्त. त्यात आणखीन हे फॅड निघालंय, डाएट सोडा, डाएट कोक. हा माणूस म्हणतोय आता मला डाएट सोडा पाहिजे म्हणतो, म्हणजे झिरो कॅलरीज. त्याची तब्येत पाहिले की तुमच्या लक्षात येईल की यांनी हॉटेलमध्ये मिळणाऱ्या सगळ्या गोष्टी खाल्लेल्या आहेत आणि आता त्याला डाएट सोडा पण पाहिजे.